nirbhid patrakar sanghच्या सर्व प्रेक्षकांना माझा नमस्कार. सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस मराठी राजभाषा दिवस आणि कवी कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस म्हणून साजरा करण्यात आला. या निमित्ताने मी मराठी माझी स्वाक्षरी मराठी या संकल्पनेतून स्वाक्षरी मोहीम राबविण्यात आली. या कार्यक्रमात परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. यात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व पदाधिकारी आणि सहकारी उपस्थित होते. त्यांनी कार्यक्रमाची शोभा वाढविली, त्यांचेही मनपूर्वक आभार. या कार्यक्रमाचे आयोजक आणि संयोजक मुरबाड विधानसभा अध्यक्ष राजेश शेटे, उपशहर अध्यक्ष व मनसे राज्य कार्यकारिणी सदस्य दिलीप पाटील, मनसे शहर सचिव प्रशांत आडसूळ, विभाग प्रमुख चिन्मय जाधव, शाखा अध्यक्ष शरद महाबरे, शाखा अध्यक्ष तन्मय जाधव आणि सर्व सहकारी व पदाधिकारी यांचं महत्त्वपूर्ण योगदान लाभले. nirbhid patrakar sangh Thane जिल्हा प्रतिनिधी संजय कदम.